वर रुसा हसा, वर रुसा हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो. तुम्हा बोलवी ती फुलराणी, तुम्हा खेळ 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 आनंदाच्या आनंदाच्या खुशाल जाऊन बसा, खुशाल जाऊन बसा, खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा. रडणे हा ना धर्म आपुला, रडणे हा ना धर्म आपुला. हसण्यासाठी जन्म घेतला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारतभूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, सर्व मागचा विसरा गुंता. नको उद्याच्या न, अरे उद्याच्या नकोत चिंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, बघा अरुण तो बाळांनो रे. तुम्हा खुणवितो कसा, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हसा हसा मग हसा. <laughs> ओके.